राज्यातील खेळाडूंना दर्जेदार सोयीसुविधा मिळाल्या पाहिजेत, यासाठी क्रीडा धोरणात आमूलाग्र बदल करण्यात आले आहेत. जलतरण क्रीडा प्रकारात चांगले खेळाडू तयार व्हावेत यासाठी मागील काळात पुढाकार घेऊन जलतरण तलावाचे नूतनीकरण करण्यात आले. महिलांसाठी सुद्धा स्वतंत्र स्विमिंग पूल तयार करण्यात येत असून लवकरच सुरू होणार आहे, असे प्रतिपादन पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांनी केले. ब्ल्यू स्पोर्ट अकॅडमी वर्धा यांच्या वतीने धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज जलतरण तलाव वर्धा येथे 2025 जलतरण स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेतील विजेत्यांना पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. संचालक हरी नायर, ब्ल्यू स्पोर्ट अकॅडमीचे श्यामसुंदर मुळे, राष्ट्रीय खेळाडू निमिष मुळे, जलतरण तलाव व्यवस्थापक सुनील उईके, कोच लाईफ गार्ड नरेश पाटणकर, अजय वरटकर यांच्यासह खेळाडू मोठ्या संख्येत उपस्थित होते.
जलतरण सराव या ठिकाणी करत असतात. विशेष म्हणजे या ठिकाणी येणाऱ्या आमच्या भगिनींची संख्या देखील कमी नाही आणि या राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या या राज्यात असणाऱ्या सर्व भगिनी आता लाडक्या बहिणी झाल्या असल्यामुळे भगिनींकरता, मुलींकरता आणि छोट्या मुलांकरता नवीन जलतरण तलावाची निर्मिती त्या ठिकाणी करतो आहे. लवकरच तो जलतरण तलाव देखील त्या ठिकाणी सुरू होईल. या ठिकाणी आता सध्याची गर्दी होती, ती गर्दी कमी करण्यामध्ये त्या ठिकाणी मदत होणार आहे. आज हे टुर्नामेंट आयोजित केल्याबद्दल the blue sports अकॅडमीचं मनपूर्वक अभिनंदन करतो. आज खेळाचं महत्व आपल्या सार्वजनिक जीवनामध्ये वाढविणे अतिशय आवश्यक आहे आणि आज हे आपले मैदानी खेळ, आपला स्विमिंगला देखील एक मैदानी खेळच म्हणता येईल, याची नितांत आवश्यकता आपल्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून देखील अतिशय महत्वाची आहे आणि ते उत्कृष्टपणे पार पाडण्याकरिता ब्ल्यू स्पोर्ट्स अकॅडमीचे डॉक्टर प्रकाश मेहर.